नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भारतातील पहिले व्यक्ती कोण होते याबाबत सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर भारतातील पहिले GK 2024. भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद होते. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील. भारताचे पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी. भारताचे पहिले सरन्यायाधीश H.J. Kania. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन. भारताचे पहिले व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग. भारताचे पहिले governor general Lord William Bentinck. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. लोकसभेचे पहिले सभापती GV Mavalankar. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. भारतातील लोकपालचे पहिले अध्यक्ष पिनाकी चंद्र घोष. भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन. मित्रांनो, ही होती जनरल नॉलेजवर आधारित भारतातील पहिले याबाबत महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.